नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दुपारचे जवळपास वाजले अकरा साडे अकरा. आपण ट्रॅक्टरचे निलावचे बाजारभाव टाकतोय मित्रांनो. सरासरी ट्रॅक्टरमध्ये काय बाजारभाव चालले हे तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे शे- व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हायेस्ट लोएस्ट बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल पिकअपमध्ये आणि ट्रॅक्टरमधील बाजारभावात काही फरक पडतो का सरासरी मार्केट तेच चालतं, अंदाज येऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टरमध्ये, सुपर क्वालिटीचे माल आहे. बघू, पहिलाच ट्रॅक्टर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर साईज, सुपर कलरमध्ये चाळीस पंचेचाळीसची साईज आहे. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पूर्ण वाळलेला कांदा आहे. दोन हजार सत्तर रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांदा कुठला आहे माहिती आहे का? कातरणीचा आहे का? ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता, कलर मध्ये कांदा वाळलेला आहे. काय भाव गेला काका?
सव्वीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी
सव्वीसशे सत्ते एक्क्याऐंशी रुपये. कुठला? कातरणी. ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे सुपर. हा पण सुपर आहे मित्रांनो. ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. क्वालिटीमध्ये रेड कलर. काय भाव गेला दादा?
दोन चौदा
दोन हजार चौदा रुपये. कुठला कांदा आहे? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे, दोन हजार चौदा रुपये. हा पण सुपर आहे मित्रांनो. कातरणीचाच आहे काका? काय गेला दादा आज? सव्वीसशे बावन्न रुपये. ठीक आहे, सव्वीसशे बावन्न जाईल. कातरणीचाच कांदा आहे. ओके. काय बघायला काका? सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. कातरणीचाच आहे ना? ठीक. भाऊ काय गेला आज?
चोवीसशे एकतीस.
चोवीसशे एकतीस रुपये जाईल मित्रांनो. कातरणीचाच आहे कांदा. ठीक, सुपर क्वालिटीमध्ये. तुम्ही कुठले? उर्दूळचा कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला हा?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये गेला. ठीक आहे, उर्दूळचा कांदा आहे. वेळ उब बियाणं कोणतं आहे दादा याचं?
चायनाच पण मीडियम कांदा आहे.
ठीक, ओके. काय बघायला काका? हा अठराशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये चाळीस एक पर्यंत एम एम पर्यंत साईज आहे. कुठला काका? गुराळ्याचा कांदा आहे. ठीक, गुराळ्याचा कांदा आहे. काय बघायला काका?
काय ना चोवीसशे एक्कावन्न आहे.
चोवीसशे अकाउंट रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
चिंदवड काशीनाथ शंकर बसते.
ठीक आहे, चिंबन चिं शिंदवड.
चिंदवड चिंदवड
शिंदवड, ठीक आहे. शिंदवडचा कांदा आहे मित्रांनो. ओके. ओळख कोणता आहे बाबा?
ओळख घरगुती भाऊ, घरगुती घरगुती.
घरगुती. ओके, चालेल चालेल. काय गेला दादा? काय बघायला? हा पंधराशे जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला? कुसुमवाडी. ठीक. गोल्टी काय गेली काका? गोल्टी एक हजार रुपये जाईल मित्रांनो. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. ड्राय गोल्टी. कुठली काका गोल्टी? मत्तेवाडीचे. ओके. काय बघायला काका?
चोवीसशे एक रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस कांदा आहे. कुठला दादा कांदा? उर्दूळचा. ओके, उर्दूळचा कांदा आहे. बाराशे चाळीस रुपये जायले मित्रांनो. गोल्टी क्वालिटी बघू शकता, गोल्टीची ड्राय गोल्टी पूर्णपणे. कुठली गोल्टी? हा सरखेडा. ओके. गोल्टी मित्रांनो सुपर साईज मध्ये गोल्टी आहे, थोडा मोठी गोल्टी, कलर कलर मध्ये. काय भाव गेला दादा?
चौदाशे बावन्न.
चौदाशे बावन्न. कुठली गोल्टी? खडकओझरची गोल्टी, चौदाशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
हो, सतरा पंचवीस गेला.
सतराशे पंचवीस रुपये जायले मित्रांनो. काल काय गेला होता?
काल गेला होता तो एकोणावीसशे.
आज दोनशे फरक पडला भाऊ.
हा ना.
ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला?
खडक वजन.
खडकओझरचा कांदा आहे. सतराशे किती गेला?
सतराशे पंचवीस.
ओके, सतराशे पंचवीस रुपये. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
लय कमी गेला.
काय भाव गेला दादा? अठराशे. अठराशेच गेले का? कुठला कांदा आहे? खडकओझरचा कांदा आहे. ठीक आहे. ओळख कोणतं आहे दादा बियाणं याचं? येलोराचं. ओके, चालेल चालेल. काय गेला आज? सतराशे पासष्ट रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, लाल कलर मध्ये. कुठला कांदा आहे? खडकओझरचा. ओके. काय बघायला दादा? हा अठराशे रुपये जायले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? खडकओझरचा. ठीक आहे. ओळख कोणतं आहे बियाणं? घरगुती. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा वल्ला माल आहे. सतराशे बावन्न रुपये जाईल. कुठला कांदा आहे? पालखेड मिरची. पहिली गोल्टी पंधराशे एक रुपये जाईल मित्रांनो. थोडा गोल्टा साईज मध्ये कांदा. कुठली दादा? शेलूपुरी. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? काय भाव गेला?
सतरा बावन्न.
सतराशे बावन्न. कुठला कांदा आहे? जोपळ चांदवड. ओके. काय भाव गेला काका? हा सतराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? जोपूळ चांदवडचाच. ओके. काय भाव गेला दादा? हा अठराशे पंचवीस रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? भाटगाव चांदवड. ओके. लाल कलर मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, चाळीस पंचेचाळीस मध्ये. काय बघायला? अठराशे पस्तीस. कुठला कांदा?
भाटगाव.
भाटगाव. ओके. काय बघायला?
सतरा बावन्न.
सतराशे बावन्न रुपये झाले मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे.
भाटगाव.
भाटगावचाच आहे का? ओके.
पहिला ट्रॅक्टर थोडा व्हिडिओ चांगला
मग आले आले तुम्ही आले आता. ठीक. काय गेला दादा?
अठराशे रुपये.
अठराशे रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
वडनेर भैरव.
वडनेरचा. ओके. काय गेला दादा?
सोळाशे अकरा.
सोळाशे अकरा रुपये जाईल मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा?
कारसूळ.
कारसूळचा. ओके. काय गेले दादा हे? काय बघायला? बाराशे पंधरा रुपये जायले मित्रांनो. ॲव्हरेज माल. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, एक सारखा माल आहे, ड्राय माल आहे, रेड कलर मध्ये. काय गेला दादा? पंचवीसशे. कुठला आहे कांदा? गोराळ्याचा. ओके. उळं कोणतं याचं बियाणं?
पंचगंगाचा.
पंचगंगा. काय गेला दादा? सोळाशे.
काय गेला दादा? सोळाशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळ. ठीक, चांदवड. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, एक सारखा कलर आहे कांद्याचा. काय गेला काका? सतराशे चौसष्ट रुपये जाईल. कुठला आहे कांदा? जोपूळ. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे. काय गेला दादा? अठराशे पंचवीस रुपये जाईल, गोल्टा क्वालिटी. ठीक. कुठला आहे दादा कांदा? गोल्टी काय गेली दादा? पंधराशे. पंधराशे रुपये जाईल मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये गोल्टी, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठली दादा गोल्टी? गाव कोणतं आपलं गाव? मतेवाडी. मतेवाडी. ओके. काय भाव गेला दादा?
एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? नारायणगाव. दादा सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये. कुठला कांदा आहे दादा? दोन हजार सव्वीस रुपये. ओके, चालेल चालेल. गुराळ्याचा कांदा आहे, दोन हजार सव्वीस. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. काय बघायला दादा?
काय गेला तो? सतराशे काहीतरी गेला.
सतराशे. ठीक आहे. कुठला कांदा आहे बाबा? कुठला कांदा? निळखेड्याचा. ओके. काय बघायला काका? सतराशे छत्तीस रुपये. कुठला कांदा आहे? नांदूर टेक. हॅलो काका, अकराशे रुपये जाईल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? सतराशे. कुठला आहे कांदा?
सतराशे
शिरवाडी वणीचा. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये हा कांदा, क्वालिटी चोपडा कांदा आहे. काय भाव गेला काका?
सतराशे चौदा.
सतराशे चौदा रुपये. ओके. मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका?
अठराशे रुपये.
अठराशे. कुठला आहे कांदा?
इंदवाड.
शिंदवड. ओके. मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा?
सतराशे.
हा, सतराशे पन्नास रुपये.
सा साडेसतराशे.
कुठला कांदा आहे?
इल्लाच.
इथलाच आहे का? ठीक. गोल्टीची सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघली काका आज? सोळाशे एक रुपये. कुठली गोल्टी? आसरखेड. ओके. कांदे आहे का विकले आज?
आता शेवट आहे सर्वाच्या आता.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. काय भाव घेतला दादा? काय गेला?
एकोणावीसशे नव्वद.
एकोणावीसशे नव्वद रुपये. कुठला आहे कांदा?
परतूर.
परसूलचा कांदा आहे. ओके. ओळख कोणता आहे दादा याचं बियाणं?
हे पुन्हा पुरतो.
पुन्हा पुरसुंगी. नन्हे साहेब द्या पटकन पावती द्या. गेली दादा ही?
बोलते नाही कांदे आपले.
कांदे काय गेले आज?
एकोणावीसशे ऐंशी रुपये.
एकोणावीसशे ऐंशी झाली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, सुपर क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा? जोपूळ चांदवड. दादा काय भाव गेले? सतराशे. कुठला कांदा आहे? मंगळूर. कुठं आलं? ओके. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे सोळा. एकोणा कुठला कांदा आहे? ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, पन्नास पंचावन्न साईज. काय भाव गेला दादा? तीन हजार पंचवीस. कुठला कांदा आहे? हिरापूर, चांदवड का? ठीक. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. काय बघायला दादा? दोन हजार रुपये. कुठला कांदा आहे? हरनुल, चांदवड तालुका का? ओके. काय बघायला काका? दोन हजार पंधरा रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? हा काय गेला दादा? हा पंधराशे रुपये जाईल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? वडाळाचा. ओके. मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, गोल्टा साईज आहे. काय भाव गेला काका? सोळाशे. कुठला कांदा? सुपर गुलाबीमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गुलाबी कलर मध्ये चोपडा कांदा आहे, एकदम गुलाबी कलर मध्ये ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? तेवीसशे. मतेवाडी. ठीक आहे, मतेवाडीचा कांदा आहे, तेवीसशे रुपये जाईल. हा पण रेड कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा? बावीसशे एकाहत्तर. कुठला कांदा? मतेवाडीचाच कांदा आहे, बावीसशे एकाहत्तर रुपये. रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये. काय गेला दादा?
दोन हजार अकरा.
दोन हजार अकरा. कुठला कांदा आहे?
जोपूर चांदवड.
ओके. काय भाव गेला दादा? हा चोवीसशे ऐंशी रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, सुपर क्वालिटी. कुठला आहे दादा कांदा?
गोकुळ.
जोपूळ चांदूर. काय भाव गेला दादा? ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. काय गेला दादा हा?
सतरा एकावन्न.
सतराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? कुंभारीकर. काय भाव गेले आज? आज सतराशे रुपये. ठीक आहे. आवरले काय अजून? ओके. मोठ्या नव्वद रुपये का? ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, सोळाशे नव्वद जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कुंभारी. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला हायेस्ट जो बाजारभाव बघायला मिळाला कांद्याचा, लाल कांद्यासाठी तीन हजार रुपये क्विंटलसाठी, शंभर किलोसाठीचा तीन हजार रुपयेसाठीचा एक बाजारभाव बघायला मिळाला हायेस्ट. आणि सरासरी मित्रांनो जवळपास सतराशे अठराशे दोन हजारपर्यंत सरासरी चालली आजची. आणि सतराशे अठराशेपासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालले सुपर मालाला. आणि मीडियम जे हलके माल आहे मित्रांनो ते सातशे आठशे हजार रुपयेपर्यंत. गोल्टी मालाला चांगलं डिमांड आहे मित्रांनो, हजार बाराशे तेराशे रुपयेपर्यंत. सुपर क्वालिटीची गोल्टी पंधराशे रुपयेपर्यंत सुद्धा जाते. अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट निघाले. पिंपळा बसून मधून अपडेट आहे मित्रांनो. धन्यवाद.